आमदार संतोष बांगर यांचा थेट दवाखान्यात फोन डॉक्टरला कशा प्रकारे सांगितलं नवरामरण पावला पण डॉक्टर बॉडी देण्यास मनाई करत होता डॉक्टर महिलेला मनाला दवाखान्याची रक्कम भरल्याशिवाय बॉडी मिळणार नाही मग काय महिलेने थेट आमदार संतोष बांगर यांना फोन केला पीडित महिलेची कॉल रेकॉर्डिंग आहे तुम्ही ऐकू शकता हॅलो कोण बोलत आहे मी परभणी बोलते दवाखान्यामधून आमची माणूस हे वारली ते ऍडमिट केलं आहे तुम्ही वारले आता तीन वाजता कुठलचे आहेत तुम्ही इथं ते परभणीला ते आनंदी हॉस्पिटल आहे रसाळ साहेबाचा दवाखाना हो कुठलचे आहे तुम्ही जोडपर्यंत इथं जवळ बाजार जवळ हा मग तर दादा मी त्याला ऐंशी हजार रुपये मी नाही बाडी देत मी कुठून देऊ यायला ते ऐंशी हजार रुपये नाही तसं ठेवा म्हणा तुमच्याकडे बॉडी ते तर फोन लावून द्या मी बोलतो कोण आहे तर हां द्या कोण आहे तर द्या फोन लावून कोणाचा दवाखाना आहे रसाळ साहेब फोन द्या साहेब आहे हा डॉक्टर साहेब आमदार बांगर बोलतो हा नमस्कार सर नमस्कार काय नाही ते तीन वाजल्यापासून काय मला वाटतं डेड बॉडी तिथं डेड झालाय पेशंट आता ते काय किती बिल झालंय सर त्यांचं एक लाख सत्त्याण्णव हजार बिल झालेलं काय काय झालं काय पेशंटला सर त्यांना त्यांचं हार्ट कमजोर होतं त्यांना हृदयाचे झटके यायचे तर त्याच्यासाठी तो पेशंट नॉन व्हेज्यू व्हेंटिलेटरवर होता पेशंट मध्ये वगैरे काय काय आपण म्हणजे अँजिओप्लास्टी केली का बायपास केलं काय केलं नाही सर पेशंट हो चौदा दिवस चौदा दिवस म्हणलं तरी डॉक्टर साहेब एक लाख सत्त्याण्णव हजार हो, हो खूप झालं नव्हतं टेम्पररी पेसमेकर आणि बाकीच्या गोष्टी होत्या किती पेस किती असल्या तर तुम्हाला सांगतो मी त्याच्यातच हे नव्हतो ऐंशी हजार रुपये तर आतापर्यंत आपण त्यांच्याकडून एक पैसे पूर्ण ट्रीटमेंट दिली ऐंशी हजार रुपये डॉक्टर साहेब ते हो सर मग त्यांनी एक तीस पर्यंत तरी भरवा मी म्हणलं त्यांना सर आता घ्या ऍडजस्ट करून माझी रिक्वेस्ट आहे त्यांना सर म्हणजे मी तुम्हाला म्हणून म्हणतो त्यांना ऍटलिस्ट एक लाख रुपये तरी द्यायला सांग खूप ऑक्सिजन आणि बाकीच्या गोष्टी त्यांना डॉक्टर साहेब इकडं ऐका की पेशंट जर वाचला तर काही वाटलं नसतो पण बिचारा ते बिचाऱ्या ते कोणीच नाही पुन्हा तिला नवरा मेलाय आणि ती रडायली माझ्यापाशी पण म्हणजे मी एक काम, काम करा ऐंशी हजार रुपये तुम्ही घेऊन टाका मी वीस हजार रुपये देऊन टाकतो फोन okay. पे नंबर एस एम एस करा मी देऊन टाकतो ओके okay. हो देऊन टाका पेशंट त्यांना हॅलो हॅलो डॉक्टर पैसे टाकले द्या त्या डॉक्टरला फोन टाका अरे टाका नाही त्याला द्या फोन द्या डॉक्टरला हॅलो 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 सर अरे द्या ना ते पेशंट सोडून द्या ना पैसे टाकतो म्हणलं ना तुम्हाला मेल्याच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही एवढ्या दुपारी बारे चार बारे तीन वाजल्यापासून पेशंट तुम्ही रोखून धरलाय काय अधिकार आहे तुम्हाला रोखून धरण्याचा पेशंट मेल्याच्या नंतर तुमच्या माहितीसाठी तुम्ही पेशंट रोखून धरता हा चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये केलं कोणता मेळ मंटी कोणता स्पेशल हॉस्पिटल आहे का तुमचं हां एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल कशाला म्हणता तो आणि मला वरी तोंड करून सांगताय तुम्ही की व्हेंटिलेटरवर आहे नाही चुकीचं नाही आहे तुमचं वाटत नाही डॉक्टर साहेब तुम्हाला चुकीचं हॅलो सांगा की तुम्ही एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये बिल तुम्ही करायले चौदा वर पेशंट आहे म्हणता आपल्याकडे कोणतं काय हॉस्पिटल किती डॉक्टर आहेत तुमच्याकडे आणि कशामुळे ठेवला होता पेशंट आपण आपल्याकडे जर सुविधा होत नसेल त्याची तर नाही म्हणजे पेशंटला कल्पना दिली होती तुम्हाला अरे पेशंटला कल्पना देईल ती आपल्याकडे काय सर का तुम्ही कोण सर्जन आहेत एमडी आहेत न्यूरो सर्जन आहेत त्यांनी दादा इकडे ऐका ना मला एवढंच सांगा तुम्ही तुमच्याकडे निरोसर्जन कोण आहे निरोसर्जन नाही सर ते कार्डिओलॉजिस्ट आहे डॉक्टर गोविंद रथा सरकार काय लावला इतकं पेशंट खोट चौदा दिवसाचं बिल एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये कुठं होतंय का हो हा कमीत कमी लाज वाटायला पाहिजे राजू हो? असं नसतंय आणि ती बाई ऐंशी हजार रुपये द्यायला तुम्हाला तर तो मेल्याच्या नंतरही तुम्ही तुम्हाला सांगतो की तुम्ही त्याला वीस हजारासाठी पेशंट म्हणजे मी वीस हजार रुपये टाकतो म्हणलं तुम्हाला ते तरी तुम्ही ते मी पेशंट देत नाही तुम्ही काय आहेत का खटक आहेत का तुम्ही पेशंट देऊन टाका ते दे ताबडतोब त्यांना देऊन टाका पेशंट ते हॅलो आ, ते पेशंट पेशंट तुमच्या ताब्यात घ्या आणि निघून या हो जा काळजी करू नका काही वाचलं तुम्हाला फोन करा हो काळजी करू नको बाय सांगितले मी हो